Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
काल नुकतेच पारिजात चौकात महानगरपालिकेतर्फे अचानक अतिक्रमणाच्या नावाखाली चक्क मुस्लिमांना टार्गेट करण्याचे प्रकार घडले. त्याच्या समाजवादी पार्टी ahmednagar तर्फे आयुक्त यशवंत डांगे यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि मागणी करतो याची सखोल चौकशी व्हावी आणि महानगरपालिकेने जे कारवाई केली हे अत्यंत चुकीची आहे आणि हे जातीयवादी भावनाने केलेली आमचा आरोप आहे. कारण ती जी प्रॉपर्टी आहे ते खाजगी प्रॉपर्टी आहे आणि माझे मी जी इन्क्वायरी केली असं माहीत पडलं की ते जे टपरी मार्केट होता ते दहा फूट आत आहे आणि आणि अतिक्रमण लोक काहीच अतिक्रमण तिकडे नव्हते, परंतु कोणाच्या कोणाच्या दबावाखाली आयुक्त साहेब हे करत आहे ते आता लोकांना कळायला पाहिजे. आणि नुकतेच दहावी आणि बारावीचे परीक्षा चालू असताना शहरात वातावरण खराब करण्याच्या दृष्टीने हे काम केलेले आहे, त्याचा आम्ही समाजवादी पार्टी तीव्र निषेध करतो आणि याची चौकशी व्हावी आणि लवकरच समाजवादी पार्टी अशा अन्यायाविरुद्ध आंदोलन उभारेल याची प्रशासनाने कृपया नोंद घ्यावी. जर असेच अन्याय मुस्लिमांविरुद्ध होणार असेल तर समाजवादी पार्टी पूर्ण समाजाला सोबत घेऊन प्रशासनाविरुद्ध आंदोलन उभारेल. असू शकतो, कारण जे तातडीने जे कारवाई झालेली आहे, अचानक काही नोटीस नाही त्यांना, कोणी गाड्याधारकांना किंवा मालमत्ताधारकांना कोणतीही पूर्व सूचना नाही, कोणतीही नोटीस नाही. अचानक जे हे फौज फाटा घेऊन पोलीस बळा बळाचा वापर करून हे अचानक जे मोहीम झाली, नक्कीच याच्या पाठीमागे कोण कोणत्याही राजकीय व्यक्तींच्या किंवा राजकीय पार्टींच्या हस्तक्षेप असण्याची शक्यता आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.